बातमी जत तालुक्यातून एक ब्रेकिंग बातमी. निगडी बुद्रुक येथे विजेच्या धक्क्याने तरुणाचा मृत्यू. निगडी बुद्रुक, तालुका जत येथील ठोंबरे वस्ती या ठिकाणी विहिरीतील मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या विठोबा शंकर ठोंबरे, वय वर्ष 23 याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली. निगडी बुद्रुक येथील ठोंबरे वस्ती या ठिकाणी शेतात राहत असलेले विठोबा ठोंबरे हे गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास शेतातील इलेक्ट्रिक मोटार चालू करण्यासाठी गेले होते. त्यावेळी मोटारीच्या पेटीतील विजेचा धक्का लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. बुधवारी रात्रभर पाऊस झाल्याने जमीन भिजलेली होती. त्यामुळे अर्थिंग झाल्याने या तरुणाला विजेचा धक्का लागला. यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या घटनेची उमदी पोलिसात नोंद झाली असून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.